बातमी आलेली आहे, शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी, गाय गोठा अनुदान योजनेतून तीन लाख रुपये मिळणार असल्याची ही बातमी आहे. आशियन नेटवर ही माहिती प्रसिद्ध झालेली आहे. पशुपालन हा ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा आहे, पण अनेकदा जनावरांसाठी चांगला गोठा बांधणे हा मोठा एक खर्च असतो. तुमच्या याच समस्येवर उपाय म्हणून महाराष्ट्र सरकारने एक अत्यंत उपयुक्त अशी योजना सुरू केलेली आहे, गाय गोठा अनुदान योजना. या योजनेतून तुम्हाला तुमच्या जनावरांसाठी आधुनिक आणि मजबूत असा गोठा बांधण्यासाठी तब्बल तीन लाख रुपयापर्यंत अनुदान मिळू शकते. या योजनेबद्दलची जी काही सविस्तर माहिती आहे, तर योजनेची ओळख आणि जे काही मुख्य फायदे आहेत, तर याच्यामध्ये ही योजना शरद पवार ग्राम समृद्धी योजनेचा एक भाग आहे, जी दोन हजार एकवीसपासून राज्यामध्ये सुरू आहे. या योजनेचा जो काही मुख्य उद्देश आहे तो ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारणे आणि पशुपालनाला अधिक फायदेशीर बनवणे हा एक आहे. जनावरांसाठी स्वच्छ आणि सुरक्षित गोठा मिळाल्याने जनावरांचं आरोग्य सुधारते, त्याच्यामुळे दूध उत्पादनामध्ये वाढ होते आणि शेतकऱ्यांना यातून नफा वाढ होऊन आर्थिक लाभ मिळू शकतो आणि शेतीला उत्पन्नासाठी एक चांगला पूरक व्यवसाय आहे. अनुदानाची रक्कम ही थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होते आणि ही योजना केवळ गाय म्हशीसाठीच नाही तर शेळीपालन आणि कुक्कुटपालन व्यवसायासाठी सुद्धा प्रोत्साहन देते. तर अनुदान किती मिळतं हे या योजनेतून मिळणारं जे काही अनुदान आहे ते तुमच्याकडील जनावरांच्या संख्येवर अवलंबून असतं. म्हणजे हे तीन लाख रुपयापर्यंत जे सांगितलेलं आहे, तर एक ते पाच जनावरांसाठी सत्याहत्तर हजार एकशे अठ्ठ्याऐंशी रुपयापर्यंत हे अनुदान मिळतं. म्हणजे सहा ते दहा जनावरांसाठी जवळपास एक लाख चोपन्न हजारापर्यंत हे अनुदान आहे, पंचावन्न हजारापर्यंत. अकरापेक्षा जास्त जनावरं असतील तर दोन लाख एकतीस हजारापर्यंत हे अनुदान आहे. वीसपेक्षा जास्त जनावरांसाठी तीन लाख रुपयापर्यंत हे अनुदान आहे. आणि हे करत असताना तुम्हाला त्या कागदपत्राच्या प्रक्रियेतून जावं लागतं, म्हणजे अर्थातच त्याच्यासाठी तुम्हाला खिशातले पैसेसुद्धा घालावे लागतील, ही गोष्ट ठरलेली आहे. उघड बोलता येत नसते ती. हे अनुदान जनावरांच्या संख्येनुसार पुन्हा वाढत जाऊ शकते. आता याच्यासाठी आवश्यक पात्रता आणि कागदपत्रे कोणती आहेत, तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही काही अटींची पूर्तता करणे आवश्यक आहे. महाराष्ट्राचे रस रहिवासी असणं हे तर आवश्यक आहे. तुमच्याकडे दुधाळ जनावरे, गाई किंवा म्हशी असाव्यात. लहान आणि मध्यम शेतकऱ्यांना या योजनेत प्राधान्य दिलं जातं. आधार कार्ड, जमिनीचा सातबारा, गोठा बांधणीचा आराखडा, बँक पासबुकची झेरॉक्स आणि जनावराची माहिती ही वैद्यकीय प्रमाणपत्रासह असावी. योजनेसाठी अर्ज कसा करायचा, तर या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया ही अतिशय सोपी आहे. ग्रामपंचायतमध्ये योजनेच्या लाभासाठी ठराव मंजूर करून घ्या. तुमच्या जिल्हा कृषी विभागाच्या कार्यालयात जाऊन अर्ज मिळवा आणि तुम्ही ऑनलाईन अर्जसुद्धा करू शकता. सर्व आवश्यक ती कागदपत्र जोडून अर्ज भरा. अर्ज मंजूर झाल्यानंतर अनुदानाची थेट रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होते.